मंडळी, आज आपण एका अशा औषधी वनस्पती किंवा मसाल्याबद्दल बोलणार आहोत जे लहान आहेत आणि याचे फायदे खूप शक्तिशाली आहेत. एक लहान बी ज्यामध्ये थोडासा कडवटपणा आहे, हे दिसायला पण अगदी साधे आहेत, पण त्यांच्या आतमध्ये आयुर्वेदाचा अद्भुत खजिना लपलेला आहे. याचं नाव आहे काळे जिरे. नमस्कार, मी अमृता, आयुष्याचा खजिनामध्ये आपलं स्वागत आहे, जिथे आपण आपल्या आरोग्यावर करतो चर्चा. तर मंडळी, काळ्या जिऱ्याला इंग्रजीत बिटर क्युमिन म्हणतात आणि याचं वैज्ञानिक नाव आहे सेंट्राथिरम अँथेल्मिटिकम, ज्याला कृष्ण जिरे असेही म्हणतात आणि आयुर्वेदात हे काश्मीरी जिरे म्हणून ओळखले जातात. कदाचित हे नाव काश्मीर, उत्तराखंड सारख्या ठिकाणी हे जास्त पिकवले जातात म्हणून आलं असेल. स्वयंपाकघरात ते खूप कमी वापरले जातात, परंतु औषधी गुणधर्मांमध्ये हे खूप महत्वाचे आहे. आपल्या घराच्या स्वयंपाकघरात आपल्याला दिसणारे जे पांढरे जिरे आहेत, ज्याला आपण पांढरे जिरे म्हणतो, आणि ते बहुतेकदा अन्नात वापरले जातात कारण की ते काळ्या जिऱ्यापेक्षा थोडेसे कमी मसालेदार असतात आणि अन्नाला चांगली चवही देतात. लोक अनेकदा काळ्या जिऱ्यांना सामान्य जिरे किंवा काळे तीळ समजून गोंधळून जातात, पण ते या दोन्हीपेक्षा वेगळे आहेत. आपल्या घरात मसाल्याच्या रूपात वापरले जाणारे हे काळे जिरे त्यापेक्षा पूर्णपणे वेगळे आहेत. काळे जिरे हे मसाला नाही, ही एक वनस्पती आहे, औषधी वनस्पती आहे, जी प्रामुख्याने आयुर्वेदात वापरली जाते आणि अनेक प्रकारच्या आरोग्य समस्यांमध्येही ही उपयुक्त आहे. हे सामान्य जिऱ्यांपेक्षा लांब आणि पातळ असतात आणि त्यांचा रंग काळा असतो. मंडळी, काळ्या जिऱ्याची चव ही तिखट असते आणि याचा गुणधर्मही उष्ण असतो. हे कफ आणि वात संतुलित करण्याचं काम करतात, परंतु ते पित्त थोडंसं वाढवू शकतात. म्हणून तुमच्या शरीराच्या गरजेनुसार योग्य वेळी योग्य प्रमाणात हेच सेवन करणं, काळजीपूर्वक सेवन करणं हे खूप महत्वाचं आहे. आता ज्यांना भूक लागत नाही, ज्यांचं अन्न पाहून त्यांना खाण्याची इच्छा होत नाही, अशा लोकांसाठी काळे जिरे हे अमृत सारखे आहेत. ते तुमची भूक वाढवतात आणि पोटाच्या जुनाट समस्या देखील बऱ्या करतात. जर तुम्हाला अपचन, ढेकर येणे, गॅस किंवा वारंवार शौचालयात जाण्याची समस्या असेल तर काळे जिरे पावडर हा एक खात्रीशीर उपाय आहे. काळ्या जिऱ्यांमध्ये काही नैसर्गिक कडू संयुगे असतात जे आपल्या पाचक एन्झाईमना सक्रिय करतात. याचा अर्थ असा की त्यात पोट फुगवण्याविरोधी गुणधर्म आहेत जे वारंवार गॅस आणि पोटफुगी रोखतात. हे अन्नाचं योग्य पचन करण्यास सुद्धा मदत करतात आणि पोषक तत्व देखील योग्यरित्या शोषून घेतात. काळ्या जिऱ्यांमध्ये लॅक्सेटिव्ह इफेक्ट देखील असतो. बद्धकोष्ठतेसारख्या समस्यांमध्ये यामुळे आराम मिळू शकतो. बऱ्याचदा तुम्हाला उलट्या उलटी आल्यासारखं वाटतं पण उलटी होत नाही. अशा परिस्थितीत काळे जिरे हलकेच भाजून घ्या, ते चावून खा किंवा पाण्यासोबत प्या किंवा तुम्ही अगदी त्याला ताकात मिसळून सुद्धा पिऊ शकता, तुम्हाला लगेच आराम मिळेल.
जर तुमच्या छातीत कफ जमा झाला असेल, छाती जड होत असेल तर काळे जिरे तुम्हाला आतून स्वच्छ करतील. जर तुम्हाला बराच काळ ताप येत असेल आणि विशेषतः कफमुळे, तर काळे जिरेचं सेवन केल्याने तुमच्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. जर तुम्ही नवीन आई असाल आणि बाळासाठी दूध कमी असेल तर आईला काळे जिरे देणं ही एक हे एक जुना घरगुती उपाय आहे. त्यामुळे दुधाचं प्रमाण वाढतं आणि आईच्या शरीराची ताकद देखील वाढते. प्रसूतीनंतर गर्भाशय स्वच्छ करावे लागले किंवा मासिक पाळी योग्यरित्या येत नसेल किंवा अनियमित होत असेल तर तिथेही काळे जिरे उपयुक्त ठरतात. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की जेव्हा शरीरात कफ वाढतो तेव्हा त्याचा थेट परिणाम हा डोळ्यांवर होतो, दृष्टी कमी होऊ लागते. पण काळे जिरे कफ दोष काढून टाकून तुमचे डोळे निरोगी ठेवतात. पण लक्षात ठेवा की त्याचा परिणाम गरम असतो, म्हणजे त्याचा गुणधर्म गरम असतो, म्हणूनच ते एका गॅपने वापरा. काही दिवस घेतल्यानंतर काही दिवसांचा गॅप घ्या, त्यानंतर पुन्हा सुरुवात करा. जर ते घेतल्यानंतर तुम्हाला आतून खूप उष्णता जाणवू लागली तर ते वापरणं थांबवा आणि काही दिवसांनी पुन्हा सुरू करा. ते घेण्याच्या वेळेबद्दल बोलायचं झालं तर जर तुम्हाला भूक लागली नसेल तर ते तुम्हाला खाण्यापूर्वी घ्यावे लागतील आणि दुसरीकडे जर तुम्हाला गॅस किंवा अपचन, जुलाबाच्या तक्रारी असतील तर ते तुम्हाला खाल्ल्यानंतर घ्यावं लागेल. तुम्ही त्याची पावडर पाण्यासोबत घेऊ शकता, तुम्ही ते ताकात मिसळून देखील घेऊ शकता किंवा भाजूनही खाऊ शकता. काळ्या जिऱ्यांमध्ये दाहक विरोधी गुणधर्म देखील आहे, यामुळे ते शरीरातील जळजळ कमी करू शकतं. आता काही घरगुती उपायांबद्दल बोलूया, ज्यामध्ये तुम्ही काळे जिरे वेगवेगळ्या गोष्टींमध्ये मिसळून त्यांचं सेवन करू शकता आणि वेगवेगळ्या समस्यांपासून आराम मिळवू शकता. जर पचनाची समस्या असेल तर काळ्या जिऱ्याची पावडर बनवा. आता त्या पावडरचा एक चतुर्थांश चमचा घ्या, अर्धा चमचा बडीशेप आणि साखरेचा रस मिसळा आणि कोमट पाण्यासोबत प्या. सकाळी नाश्त्यानंतर अर्ध्या तासाने तुम्ही हे घेऊ शकता. नंतर हळूहळू तुम्ही ही पावडर दिवसातून दोनदा देखील घेऊ शकता. दुसरीकडे जर तुम्ही वजन कमी करण्याच्या प्रवासात असाल तर काळे जिरे तुमचा गुप्त साथीदार बनू शकतात. ते चयापचय वाढवतं आणि चरबी जाळण्यास खूप मदत करतात. यासाठी तुम्ही काळे जिरे, ओवा आणि मेथी मिसळून पावडर बनवू शकता. खरं तर मेथी ओवा वजन कमी करण्यासाठी खूप चांगले आहे आणि जेव्हा ते काळ्या जिऱ्यांमध्ये मिसळलं जातं तेव्हा त्याचे फायदे चौपट वाढतात. काळे जिरे, ओवा आणि मेथीचे दाणे पावडरच्या स्वरूपात तुम्ही खाऊ शकता. तुम्ही त्याची पावडर घरीही बनवू शकता. यासाठी तुम्हाला तीन चमचे मेथीचे दाणे, दोन चमचे ओवा आणि एक चमचे काळे जिरे घ्यावे लागतील आणि ते सर्व चांगलं भाजून घ्या. आता ते बारीक करून त्याची पावडर तयार करा. सकाळी रिकाम्या पोटी एक चमचा ही पावडर घेतल्याने चयापचय सक्रिय होतो आणि पोट देखील स्वच्छ राहतं.
जर तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाण जास्त राहत असेल तर काळे जिरे तुम्हाला नक्कीच मदत करू शकतात. हे इन्सुलिन संवेदनशीलता सुधारतं आणि साखरेच्या पातळीत नैसर्गिक संतुलन राखतं. मधुमेहासाठी तुम्ही ओवा, मेथी आणि काळे जिरे पावडर देखील घेऊ शकता. सकाळी रिकाम्या पोटी एक चमचा घ्या. तुम्ही ते कोमट पाण्यासोबतही घेऊ शकता. तुम्ही ते हळदीत मिसळून डिटॉक्स ड्रिंकच्या स्वरूपात सुद्धा घेऊ शकता. त्यात एक चिमूटभर काळी मिरी घाला, जेणेकरून तुम्हाला हळदीचे सर्व गुणधर्म चांगले मिळतील. यासाठी तुम्हाला एक ग्लास पाणी गरम करायचं आहे. एक इंच कच्च्या हळदीचा तुकडा बारीक करा आणि त्यात एक चिमूटभर ताजी काळी मिरी घाला आणि ते पाच मिनिटं उकळवा. नंतर ते गाळून घ्या आणि कोमट झाल्यावर ते प्या. मंडळी, काळे जिरे जखमा बरे करण्यास देखील खूप उपयुक्त आहे, कारण त्यात दाहक विरोधी आणि बॅक्टेरिया विरोधी गुणधर्म असतात, जे जखमा लवकरात लवकर भरून काढण्यास मदत करतात. तुम्ही काळे जिरे पावडर, हळद आणि थोडेसे नारळ तेल किंवा तूप मिसळून पेस्ट बनवू शकता आणि ती पेस्ट तुमच्या जखमेवर लावू शकता. तसे तुम्हाला ते दिवसातून एकदा किंवा दोनदा वापरावे लागेल किंवा सकाळी रिकाम्या पोटी एक चतुर्थांश चमचा काळे जिरे पावडर, हळद, थोडीशी काळी मिरी आणि कोमट पाण्यासोबत याला घ्या. ते रक्त शुद्ध करतं आणि शरीराची नैसर्गिक उपचार प्रणाली मजबूत करतं. पण मंडळी, जर काळे जिरे चुकीच्या पद्धतीने किंवा जास्त प्रमाणात घेतले गेले किंवा तज्ञांच्या सल्ल्याशिवाय घेतले गेले तर त्याचे काही दुष्परिणाम देखील होऊ शकतात. लो शुगर, उलट्या, डिहायड्रेशन सारख्या समस्या देखील यामुळे होऊ शकतात, म्हणून तुम्हाला ते निर्धारित प्रमाणातच घ्यावे लागतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वारंवार हळदीत काळे मिरे मिसळण्याबद्दल का बोललो? जर तुम्हाला यामागील रहस्य जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही या व्हिडिओवर क्लिक करून सर्व माहिती मिळवू शकता आणि अशाच माहितीसाठी आयुष्याचा खजिनाला नक्कीच सबस्क्राईब करा. तोपर्यंत मला परवानगी द्या. नमस्कार.